अठरा पगड जातीचे लोक आमच्या सोबत आहेत. आणि हे आम्ही छाती ठोकून सांगतो, जसं युक्रेन यांनी सांगितलं ओबीसी बांधवांनी दिली गाव खेड्यामध्ये, आणि पैठण ही संत श्री एकनाथ महाराजांची भूमी आहे. हा वारकरी संप्रदाय, इथं वारकरी लाखोनी येतो ना, इथं जात पाहिल्या जात नाही, इथं जय हरी जय हरीचा घोष जयघोष होतो. हे लोक जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करते. पैठण तालुक्याने कधीच जातीवाद पाहिलेला नाही, केलेला नाही. आणि manoj jarange पाटलाच्या स्वागतासाठी अखंड पैठण या ठिकाणी आलेला आहे. आणि अक्षरशः अंगावर शहारे येत आहेत की असं जर नियोजन प्रत्येक गावागावात झालं तर manoj jarange पाटलाला महिना लागतो काय मुंबईला जायला, कारण
लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे,
लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे.
काही जण म्हणत
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचं, मुंबईला जायचं.
अरे आता कुठं जायचं? लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे.
काही जण म्हणत होते manoj jarange patil यांची हवा संपलेली आहे, काय सांगाल?
ते हवा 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 केली त्यांनी, त्याची हवा त्याचे ते आता ते आधी इकडे पाहून इकडे बोलत होता ना, आता त्याला वरच पाहावं लागणार आहे, कारण मराठी त्याला मोजता येणार नाही. कोणत्याही कॅमेऱ्याची रेंज पुरून नाही राहिले सर. हवा संपली नाही यांनी असंच असंच आम्हाला हे केलं. लाठी चार्जच्या नंतर मराठ्यांची हवा संपली, मराठ्यांची हवा संपली. चौदा ऑक्टोबरला याच मराठ्यांनी तीस तीस किलोमीटर पर्यंत रांगा होत्या, दोन ते अडीच कोटी मराठी अंतरवाली जाते चौदा ऑक्टोबरला. त्यानंतर म्हणे हवा संपली, हवा संपली, दसरा मेळावा घेऊन दाखवला नारायणगडला. त्याच्यानंतर पुन्हा म्हणते manoj jarange पाटलाची हवा संपली. आता हे पहा मराठ्यांचं वादळ आलेले, हवाने वादळ आले, वादळ.
मनोज दादाची हवा संपणाऱ्यांना मी एकच सांगू शकतो तर मनोज दादा या मराठा समाजाच्या वेदना घेऊन मुंबईला निघालेले आहेत आणि वेदना या प्रचंड अशा आहेत, त्यामुळे त्यांच्या काय सोबत कायम मराठा राहणार ना भूतो ना भविष्य असा हा मोर्चा मुंबईला जाणार आहे. संपणार जे संपले म्हणणार ना त्यांनी आजच बघावं, ते आजच काहीतरी दारू पिऊन ते उल्लेर होणार आहेत. त्या
जे म्हणले ना हवा संपली त्यांनी फक्त आता मुंबईत थांबावं, त्यांना दाखवून देऊ कशी हवा संपती, कशी हवा. त्यांनी फक्त आता मुंबईमध्ये राहावं, माझी अशी एक त्यांना हे.
jarange patil यांना मुंबईत येऊ द्यायचं नाही अशा पद्धतीने कारस्थान चालू आहे, काय सांगाल?
अरे मुंबई हमारे बाप की है, ए, हेकण्या डुचके. मुंबई हमारे बाप की है. मराठ्यांची मुंबई आहे, मराठ्यांची. आणि ते दाखवण्याची वेळ आलेली आहे. तू आझाद मैदानची परवानगी आमची नाकारली, पण मुंबईला गणपती, आमचा गणपती घेऊन आलेला आहे. प्रत्येक गाडीवर आमचा गणपती आहे, आमचा बी गणपती समुद्र पाहायला येत आहे. हा मुंबईला आणि गणेशोत्सव पाहायला का आम्हाला रोखता का तुम्ही? तुझ्यात जर दम असेल तर तू आता मुंबईला येण्यापासून आम्हाला रोखून दाखव. आमचे सगळे वकील कामाला लागलेले, येणार तर आझाद मैदानात. हा.
पहिले तर तू भजेकडे पाहून जिलेबी मागायचं बंद कर.
एक मराठा.
manoj jarange patil यांच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या पोराच्या मागे सहा कोटी मराठे कसे आहेत? आज आमच्या माय मावल्या या ठिकाणी याची देही याची डोळा मनोज दादाचं मनोज दादाला बघावं, कारण मनोज दादाने सांगितलेलं आहे की मी आता मुंबईला गेलो, एकतर येईल वापस आरक्षण घेऊन किंवा आरक्षणाशिवाय माझी फक्त अंत्ययात्रा येईल. आणि या माय मावल्या एकदम काकुळतीला आलेल्या आहे, यांच्या डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा लागलेल्या आहे की मनोज दादाला काही होऊ नाही. आणि त्यांनी नाथ महाराजाच्या चरणी प्रार्थना केलेली आहे की मनोज दादाला सुखरूप आरक्षण घेऊन वापस येऊ दे. या ठिकाणी त्यांच्या तुम्ही भावना बघू शकताय आणि त्यांना त्यांच्या भावना तुम्ही जाणून घ्या. काय सांगताल आई, कशासाठी आले इथं आणि कोण मिळवून देणार आहे तुम्हाला? तर यांना फक्त एवढंच माहितीये, आईचं वय झालंय, आईला आरक्षणाचा फायदा होणार नाही, पण येणाऱ्या नातवंडायला, येणाऱ्या पिढीला आरक्षणाची झळ. कारण अगोदर आम्ही सधन होतो, सक्षम होतो, आमचे बापदादे श्रीमंत होते, आम्हाला आरक्षणाची गरज नव्हती. आज आमचे पोरं पोरांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. तर
मी भाग्यश्री भोसले, आम्ही दादेगाववरून आलेलो आहे. आम्हाला आरक्षण पाहिजे यासाठी आम्ही आलोय.
काय सध्या तुम्ही राहू
आमच्या पिढीला आरक्षण नाही भेटले, पण येणारी पिढी ही आमची सुसज्जन आणि शिकलेली असावी यासाठी आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागतो आहे. आणि आम्हाला आरक्षण असूनही आम्हाला गव्हर्नमेंट ते देत नाहीये.
तुम्हाला घ्यायची का बाईट? बाईट घ्यायची?
आमचा समाज हा आरक्षणा आर- आरक्षणा आर- आरक्षण हा आम्हाला आ- आरक्षण नाहीये, आरक्षणापासून वंचित आहे. त्यामुळे आज आमचे जे विद्यार्थी आहेत ते हुशार असूनही त्यांचं कुठंतरी मानसिक खच्चीकरण होत आहे आणि ते मागं पडता येतं, सामाजिकदृष्ट्या, आर्थिक आर्थिकदृष्ट्या मागं पडता येतं आणि त्यांचं खच्चीकरण होऊन ते आत्महत्या आत्महत्येचा प्रयत्न करता येतं. त्यांनी या मार्गावर न जाता आम्हाला आरक्षण जर भेटलं तर आमचा समाज आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या पुढे जाण्यास मदत होईल आणि हे शक्य होणार आहे फक्त मनोज दादा मनोज दादा jarange patil यांच्याच सहाय्याने आणि आम्ही त्यांच्या समर्थनार्थ इथं आलेलो आहे.